mumbai तील जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. ट्रकचा टायर फुटल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. दोन्ही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. ही मोठी बातमी आपण पाहतोय. जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवर वाहतूक कोंडी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर ट्रकचा टायर फुटल्यानं या रांगा लागलेल्या आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. दोन्ही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर. अमोल, नेमकं काय?
नक्कीच जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड आहे, त्या ठिकाणी MIDC या ठिकाणी ट्रकचा टायर आहे तो अचानक फुटलेला आहे आणि त्याच्यामुळे हा ट्रक जागीच थांबला असल्यामुळे संपूर्ण जी लेन आहे जोगेश्वरीच्या दिशेने आणि विक्रोळीच्या दिशेने या दोन्ही लेन आहेत त्या सध्या पूर्णपणे या ठिकाणी या लेन्सवर मोठी वाहतूक कोंडी आहे. हा ट्रक आहे तो आता बाजूला काढला जातोय आणि हा ट्रक जेव्हा बाजूला काढला जाईल त्यावेळेस ही संपूर्ण जी वाहतूक कोंडी आहे ती सुरळीत होईल. खरं तर आता पीक अवर्सची वेळ आहे, त्याच्यामुळे वाहनं मोठ्या प्रमाणात विक्रोळीच्या दिशेने जात असतात, त्यामुळे अचानक या अशा हेवी ट्रक्समुळे त्याचा टायर फुटल्यामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे आणि त्याचा फटका आहे तो सर्वसामान्य वाहन चालकांना आणि प्रवाशांना बसतोय.
निश्चित धन्यवाद अमोल ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहतोय यावेळी ट्रकचा टायर फुटल्यानं वाहतूक कोंडी झालेली आहे. ट्रक बाजूला काढण्याचं काम सध्या सुरू आहे.